हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी एक खूपच छान अशी होम रेमेडी घेऊन आलेली आहे. आपल्यापैकी सर्वांनाच केस गळतीचा, केसामध्ये कोंडा असण्याचा, केसांशी निगडीत अशा अनेक समस्या आहेत. तर ह्यावरतीच मी एक छान असा उपाय घेऊन आलेले आहे. हा उपाय एकदम कमी खर्चामध्ये आणि खूपच कमी साहित्यामध्ये होणार आहे. तर आजपर्यंत आपण म्हणजे मी स्वतः तरी बाजारातील वेगवेगळे शॅम्पू ट्राय केलेले आहेत, हेअर ऑइल्स ट्राय केलेले आहेत, पण त्याचा म्हणावा तितका रिझल्ट असा येत नाही. केस तर गळतातच, त्याच्यामुळं मग काहीतरी उपाय आपण घरच्या घरी करून पाहूया म्हणून मी हा उपाय केलेला आहे. आणि त्याचबरोबर जे रिझल्ट्स आहेत ते खूपच म्हणजे खूपच छान आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला पण उपयोग होईल. आणि याचे जे रिझल्ट्स आहेत ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण हेअर ऑइल बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे कडुनिंबाची पानं, कोरफड, जवसाच्या बिया, परत मेथी आणि कढीपत्ता, त्याचबरोबर जास्वंदीचे फुलं आणि जास्वंदीचे पानं पण आहेत. आणि जास्वंदीचे हां म्हणजे कळ्या घेतल्या होत्या पण त्या मी स्किप केलेल्या आहेत, चुकून घेतलेल्या. आणि निलगिरीचे पानं आहेत, कांदा पण घेतला होता पण तो पण स्किप केलेला आहे, आणि लिंबू. तर हे साहित्य आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे, पण त्याच्या आधी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात हे बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे याचं जे थोडंसं म्हणजे लिक्विड होईल किंवा थोडंसं तेलामध्ये ऑब्झर्व व्हायला मदत होईल. तर सुरुवातीला मी जे मेथीचे दाणे आहेत आणि जवस आहे ते वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे कढीपत्ता, निलगिरीचे पान पण वाटून घेतलेले आहेत. थोडंसं मोठाड मोठाडच वाटायचं आहे, एकदम बारीक नाही करायचं आहे. सगळंच म्हणजे ज सगळे जे पानं वगैरे आहेत ते एकदमच बारीक करून घेतलेले आहेत. आणि लिंबू पण कट करून त्याच्यामध्ये पिळलेला आहे. त्याचबरोबर कोरफड पण जे आहे त्याचे पण छोट्या छोट्या फोडी करून हे केलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. आणि ह्याच्यासाठी मी पाव किलोच्या आसपास असं खोबऱ्याचं तेल यूज केलेलं आहे. आणि हे एवढंसं तेल एवढ्या साहित्यासाठी पुरेसं आहे. आणि ह्या तेलामध्ये तेल थोडंसं गरम झाल्यानंतर जे ह्याचे जास्वंदीचे फुलं आहेत त्याचे थोडेसे असे पानं वेगळे वेगळे करून तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. बघू शकता याचा कलर थोडासा वेगळा होत आहे, चेंज होत आहे. छानपैकी हे फ्राय झाल्यानंतर आपल्याला पुढील साहित्य टाकायचं आहे. अगदी एकदम व्यवस्थित पद्धतीने हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
आणि याच्यासाठी शक्यतो लोखंडाचीच कढई यूज करावी. माझ्याकडे लोखंडाची छोटीशी कढई नव्हती म्हणून मी एवढी मोठी कढई वापरलेली आहे. त्याच्यानंतर जे आपण मिक्सरमध्ये जे साहित्य बारीक केलेलं होतं ते टाक टाकत आहे. हे पण एकदम छान पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये या तेलामध्ये ऑब्झर्व होऊ द्यायचं आहे, उकळू द्यायचं आहे. आणि सारखंच या तेलामध्ये असा चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे ते काय एका जागी बसणार नाही आणि कढईला पण चिकटणार नाही. आणि जे खोबऱ्याचं तेल असतं ते लगेचच म्हणजे गरम झालं की करपायला सुरू होतं, त्याच्यामुळं हा चमचा जो आहे सारखाच फिरवत राहायचा, म्हणजे हे जे साहित्य आहे ते पण तेलामध्ये एकदम छान मिक्स होईल आणि तेल पण करपणार नाही. तर ह्याचा हळूहळू असा तेलाचा पण कलर बदलत आहे. आणि हे जे तेल बनवत आहे ना, बनवताना ह्या तेलाचा इतका छान असा सुवास सुटलेला आहे की काय सांगावं, खूपच छान. हळूहळू थोडंसं तेल तेलाचा रंग बदलत आहे, पिवळसर झालेला आहे. अशाच पद्धतीने थोडा वेळ अजून हे तेल शिजू द्यायचं आहे, म्हणजे जे साहित्य टाकलेलं आहे ते त्याच्यामध्ये थोडंसं थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. ह्या तेलाचे एकदम म्हणजे गुणकारी रिझल्ट्स आहेत. बघू शकता याचा कलर बदलत आहे. ही प्रोसेस थोडीशी किचकट वाट वाटते सुरुवातीला, म्हणजे आपण जोपर्यंत हे करायला घेत नाही तोपर्यंत वाटते, पण एकदा करायला घेतलं की हे तर काय सोपंच आहे असंच वाटतंय. आणि रिझल्ट्स बघितल्यानंतर हे करणं जेवढं किचकट वाटत होतं, म्हणजे ते किचकटपणा आपण विसरूनच जाऊ, एवढं छान ह्याचा रिझल्ट आहे. तर बघू शकताय हे हळूहळू म्हणजे पूर्ण हे जे साहित्य आहे ते पूर्णच मिक्स झालेलं आहे आणि तेलाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. व्हिडिओमध्ये जरा पिवळसर जरी दिसत असला तरी त्याचा कलर असा हिरवट झालेला आहे. ते सगळं जे साहित्य टाकलेलं होतं ते कढईच्या बाजूला घेऊन असं त्यातलं तेल थोडंसं निथळून काढत आहे. जेवढं शक्य होईल तेवढं असंच करून काढायचं आहे. नंतर हे जे तेल आहे ते मी एका बॉटलमध्ये भरलेलं आहे. जेवढं जास्त प्रेस करू तेवढं जास्त त्यातून तेल निघत होतं. एकदम छान असा या तेलाचा सुवास आहे. तर एक जाळीचं कापड होतं माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये मी आता हे तेल ओतून घेत आहे. म्हणजे यातले जे पण जे बारीक बारीक कण आहेत ते तसेच म्हणजे वरती कापडावरतीच राहील आणि तेल आपल्याला एकदम असं म्हणजे शुद्ध भेटेल. आणि आपल्याला जेव्हा डोक्यावरती आपल्या केसावरती अप्लाय करायचं असेल तेव्हा आपण काही प्रॉब्लेम येणार नाही. ते जे कण आहेत ते आपल्या केसांमध्ये अडकणार नाही आहेत. त्याच्यासाठी मी इथे एक जाळीचा कपडा यूज केलेला आहे. तुम्ही कॉटनचा पण कपडा यूज करू शकताय. आणि हे सगळं जे तेल आहे मी एका बॉटलमध्ये भरून घेत आहे. हे पाव किलो तेल आहे झालेलं आहे. म्हणजे पाव किलोच्या हां पाव किलोच्या आसपास मी तेल यूज केलेलं होतं. तर बघू शकता एवढं तेल तयार झालेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने हे तेल तयार केलं आहे.
तर मंडळी, एकदम सोप्या पद्धतीने आपण हे तेल बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण रिझल्टकडे वळ वळूया. तर याचे रिझल्ट एकदम छान आहेत. तर सुरुवातीला म्हणजे केस गळतीचा खूप म्हणजे खूपच प्रॉब्लेम होता आणि केसामध्ये खूप जास्त कोंडा होता. त्याच्यामुळं केसाचे जे मुळा मुळा जे असतात, म्हणजे मुळा म्हणजे जे स्टार्टिंगचा जे भाग असतो तो एकदम खूप नाजूक झालेला होता. त्याच्यामुळं डोक्यात कंगवा घातला की एवढे मोठे केस गळायचे. तर ते केस एकदम गळायचे बंद झालेले आहेत. थोडंफार आता विंचरताना किंवा केस धुताना थोडेसे गळतात, ते एकदम कॉमन आहे. त्याचबरोबर डोक्यात जे कोंडा झालेला होता तो पण एकदम क्लीन झालेला आहे. डोकं कोंडा पण पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. आणि शॅम्पू केल्यानंतर म्हणजे डोकं कोंड्यामुळे एकदम जास्त खाजायचं आणि मग काही दोन दोन दिवसाला मला शॅम्पू करायला लागायचा. आणि शॅम्पू केल्यानंतर केस एकदम असे रफ व्हायचे आणि रफ झाले की ते केस विंचरताना पण खूप म्हणजे खूप गुंता व्हायचा. तर ते गुंता पण होत नाही आहे आणि केस एकदम स्मूथ होत आहेत. आणि केस धुतल्यानंतर जे आपण कंडिशनर यूज करतो त्या कंडिशनरची सुद्धा काहीच गरज नाही आहे, कारण केस धुतल्या धुतल्या पण एकदम मऊ असतात आणि केस सुकल्यानंतर पण जेव्हा आपण विंचरतो तेव्हा पण एकदम मऊ असतात. त्याच्यामुळं केसात गुंताच होत नाही आहे आणि केस विंचरायला सुद्धा खूप म्हणजे खूप छान म्हणजे विंचरले जातात. तर असे ह्याचे रिझल्ट आहेत. मी आता अजिबात असं सांगणार नाही आहे की ह्याचे पांढरे झालेले केस काळे वगैरे होतील. तर हे हे जी गोष्ट आहे पांढरे झालेली गोष्ट का म्हणजे पांढरे झालेले केस काळं होणं ही पूर्णपणे अंधश्रद्धा आहे. कारण तुम्हीच सांगा, पिकलेलं पान कधीतरी म्हणजे पिवळं पडलेलं पान नंतर हिरवं होईल का? तर शक्यच नाही. त्याच्यामुळं पांढरे केस काळे होतील वगैरे असल्या मी भाकडकथा अजिबात सांगणार नाही आहे. तर जे खरे खरे रिझल्ट आहेत ते तुमच्यासमोर सांगितलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा हे तेल नक्की तयार करा, नक्की यूज करा. आणि हे हा व्हिडिओ जो आहे, हा तेल हे जे तेल आहे की मी खूप आधी बनवून ठेवलेला आणि एक महिना यूज केल्यानंतर मी तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर कशी वाटली ही होम रे रेमेडी? तर आवडली असेल तर कमेंट कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. Thank you.